सर, हा शासकीय आश्रमशाळा सुरुडीमध्ये आम्ही एक उपक्रम राबवलेला आहे अ, विद्यार्थ्यांसाठी.
हं, हं, हं,
त्या उपक्रमाचं नाव आहे वन टू थ्री. आता वन टू थ्रीचा अर्थ असा आहे सर,
हं,
वन म्हणजे विद्यार्थ्यांनी रोज एक पाढा पाठ करायचा,
हं,
टू म्हणजे रोज दोन इंग्रजी शब्द पाठ करायचे
हं,
आणि थ्री म्हणजे रोज तीन पाने शुद्ध लेखन लिहायचं, हिंदीचं, मराठीचं आणि इंग्रजीचं. हे रोज ते कंपल्सरी तारीख लावून करणार.
हं,
तर ह्याचा एक अ, चांगला फायदा विद्यार्थ्यांना झाला.
हं, हं,
रोज तीन पान शुद्ध लेखन लिहून त्यांचं इंग्रजीचं अक्षर चांगलं झालं, मराठीचं अक्षर सुधारलं, हिंदीचं अक्षर सुधारलं.
हं, हं, हं,
त्याचबरोबर दोन दोन इंग्रजी शब्दाच्या ह्याने विद्या- विद्यार्थ्यांना बरेचसे शब्द पाठ झाले आणि अ, पाढे पण बरेचसे पाठ झाले.
हं, हं, शब्द वाढले. हं,
रोज एक पाढा या ह्याने. आता आपण एक साधं उदाहरण घेऊ.
हं, हं.
अ, तू तू इकडे तू ये बेटा. तुझं नाव काय जोरात सांग.
विराज गणेश भोसले.
झूम कितीला तू?
तिसरी.
अ, सर, तुम्ही आता ह्याला विचारा.
अं, तुला पाढे कितपर्यंत येतात?
चौतीस.
चौतीस पर्यंत येतात का? बरं बरं.
बघा, हा तिसरीचा विद्यार्थी आहे आणि आपला जो फॉर्म्युला आहे वन टू थ्री, यामुळे ह्याला आज चौतीसचा पाढा येतोय. आपण त्याच्याच तोंडातून चौतीसचा पाढा ऐकूयात. चल बेटा, व्यवस्थित दमाने म्हण.
चौतीस एका चौतीस, चौतीस दोन अडुसष्ट, चौतीस त्रिक एकशे दोन, चौतीस पाचा एकशे छत्तीस, चौतीस एका एकशे सत्तर, चौतीस आठ दोनशे चार, चौतीस नऊ दोनशे अडतीस, चौतीस नऊ दोनशे बहात्तर, चौतीस नऊ तीनशे सहा, चौतीस दहा तीनशे तीनशे चाळीस.
Okay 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 okay.
Good good good.
चौतीसचा अजून कमी येतो का? एकतीस, बत्तीसचा, बत्तीसचा येतो का? बत्तीसचा मग
बत्तीस एक बत्तीस, बत्तीस दोन चौसष्ट, बत्तीस
दमाने, एकदम दमाने आणि आवाज मोठा. एक मिनिट. आता हा विराज वर्ग तिसरी बत्तीसचा पाढा आपला म्हणून दाखवत आहे.
बत्तीस एक बत्तीस, बत्तीस दोन चौसष्ट, बत्तीस त्रिक शहाण्णव, बत्तीस चौक एकशे वीस, बत्तीस पाच एकशे बत्तीस एक बत्तीस, बत्तीस दोन चौसष्ट, बत्तीस एक शहाण्णव, बत्तीस चौक एकशे अठ्ठावीस, बत्तीस पाच एकशे साठ, बत्तीस एकशे ब्याण्णव, बत्तीस आठ दोनशे चोवीस, बत्तीस नऊ दोनशे छप्पन, बत्तीस आठ दोनशे अठ्ठ्याऐंशी, बत्तीस दहा तीनशे वीस.
वा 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 वा, छान.
Great.
तर मित्रांनो, हा जो formula number one two three आहे, याच्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे पाढे तीस बत्तीस पर्यंत चालू आहेत. आणि आमचं एक कॉम्पिटिशन आहे, बारा जानेवारीला आम्ही कॉम्पिटिशन ठेवलं आहे. शाळेमधला जो विद्यार्थी किंवा जो विद्यार्थिनी जी विद्यार्थिनी जास्तीत जास्त पाढे म्हणेल त्या ठिकाणी आम्ही त्या त्यांच्यासाठी आम्ही प्राईज डिस्ट्रीब्युशन करणार आहोत बारा जानेवारीला जिजामाता जयंतीनिमित्त. तर तुम्ही तयार आहेत का सगळे? बारा जानेवारीला जे आपलं कॉम्पिटिशन आहे सर्वात जास्त पाढे म्हणण्याचं, त्यासाठी सर्वजण तयार आहेत का? कोण कोण तयार आहेत हात वर करा.
ओके, शाबाश. हां, सगळ्यात जास्त पाढे पाठ करेन त्याला बक्षीस भेटेल. ओके, चला, ओके, thank you sir.